चला आज मी तुम्हाला विदर्भातील झणझणीत आणि चमचमीत वांग्याची रस्सा भाजी कशी करायची हे इथे दाखवणार आहे. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये ही वांग्याची झणझणीत रस्सा भाजी बनवून तयार होते आणि खूप जास्त टेस्टी अशी होते. ही वांग्याची भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. जास्त वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची भाजी करण्यासाठी इथे मी मस्त काटेरी अशी वांगी घेतलेली आहेत. एक पाव ही वांगी आहेत. vidarbh style vangyachi bhaji करायची असेल तर वांगी मस्त काटेरी आणि थोडीशी मोठ्या आकाराचीच घ्यायची. सर्वात आधी वांग्याचे हे जे टोक आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर वांग्याचं देठ थोडंसं कापून घ्यायचं. देठ कापताना पूर्ण न कापता त्याला देठ ठेवायचं आहे, कारण या देठामुळे सुद्धा भाजी खूप चविष्ट बनते. काटेरी वांगी घेतलेली असल्यामुळे वांग्यावरची सर्व काठी सुद्धा आपल्याला चाकूने कापून घ्यायची आहे आणि नंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांगी कापून घ्यायची. vidarbh style vangyachi bhaji करायची असल्यामुळे एका वांग्याचे आपल्याला फक्त आठच भाग करून घ्यायचे आहेत. या भाजीमध्ये वांग्याच्या फोडी जेवढ्या मोठ्या असतील तेवढ्याच त्या छान लागतात. कापून घेतलेली वांगी पाण्यामध्ये टाकायची, जेणेकरून ती लवकर काळी पडणार नाहीत. तुम्हाला भाजीला फोडणी द्यायला वेळ असेल तर अशा वेळेस तुम्ही या पाण्यामध्ये मीठ सुद्धा टाकू शकता. पाण्यामध्ये हलकीशी ही वांगी आपल्याला धुवून घ्यायची आहेत. इथे आपली वांगी कापून झालेली आहेत. आता आपण वांग्याच्या भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या, चार ते पाच आल्याचे काप टाकायचे, अर्धा ते पाऊण चमचा जिरं टाकायचं आणि झाकण लावून मिक्सरला याचं पेस्ट किंवा वाटण करून घ्यायचं आहे. इथे पाणी न टाकता आलं, लसूण आणि जिऱ्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला खूप जास्त बारीक न करता थोडीशी भरड किंवा जाडसर ठेवायची आहे. आलं, लसूण, जिऱ्याची ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर परत आपल्याला दुसरं वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकायचा. नंतर एक मध्यम आकाराचं टोमॅटो सुद्धा चिरून टाकायचं. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकून इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं मस्त बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण लगेचच फोडणी द्यायला सुरुवात करू. त्यासाठी कढईमध्ये चार पळी तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये दोन तमालपत्र टाकायची. नंतर बनवून घेतलेले आलं, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट मंद ते मोठ्या आचेवरती तीस ते चाळीस सेकंद मस्त परतून घ्यायची आहे. नंतर यामध्ये बनवून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचं आहे. हे वाटण कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. इथे कांदा टोमॅटोचा वाटणाचा रंग बदललेला आहे. यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर सर्वात आधी अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर, पाऊण चमचा हळद, एक चमचा रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि दीड चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. भाजी विदर्भीय पद्धतीने केलेली असल्यामुळे गरम मसाला थोडासा जास्तच टाकायचा.
यामध्ये कसुरी मेथी टाकायची राहिली तर अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर मी टाकलेली आहे. सर्व मसाले मिनिटभर तरी मंद आचेवरती आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा परतून घ्यायचे आहेत. मसाले मस्त परतून झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे आणि कमी ते मध्यम आचेवरती मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण किंवा मसाला मस्त शिजवून घ्यायचा आहे. इथे वाटणाने किंवा मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चमच्याने याला परत एकत्र करून घ्यायचं आणि यामध्ये कापून स्वच्छ धुवून घेतलेली वांगी टाकायची. वांगी टाकत असताना गॅस हा सर्वात कमी ठेवायचा. वांगी टाकून झाल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सर्व छान मसाल्यांमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. वांगी मसाल्यामध्ये एकत्र करत असताना गॅस सर्वात कमी ठेवायचा आहे, कारण यामध्ये आपण परत पाणी टाकलेलं नाही आहे. सर्व छान एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि तीस ते चाळीस सेकंद मंद आचेवरती या भाजीला वाफ काढून घ्यायची. तीस ते चाळीस सेकंद भाजीला मस्त वाफ काढून घेतलेली आहे. याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पाणी भाजीमध्ये छान एकत्र करून घ्यायचं. आता आपल्याला गॅस कमी ते मध्यम करायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आहे. इथे मी कमी ते मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिट वांग्याची भाजी शिजवून घेतलेली आहे. वांगी ही पटकन शिजली जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. आज आपण रस्सा भाजी करणार आहोत, तर त्यासाठी यामध्ये पाणी टाकायचं. भाजीमध्ये मी एक ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. भाजी आणि पाणी व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि कमी आचेवरती दोन ते तीन मिनिट आपल्याला रस्स्याबरोबर भाजी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता भाजीने मस्त तेल सोडलेलं आहे आणि इथे आपली भाजी सुद्धा मस्त शिजली गेलेली आहे. लगेच गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. कोथिंबीर मी भाजीमध्ये छान एकत्र करून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर दोन मिनिटांनी तुम्ही भाजी बघू शकता, भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि भाजीचा रस्सा सुद्धा मस्त दाटसर झालेला आहे. विदर्भामध्ये कुठलाही भंडारा असो किंवा लग्न पंगत असो, वांग्याची भाजी ही असतेच. ही vangyachi bhaji पोळी बरोबर तर छान लागतेच, पण या भाजी बरोबर जर रोडगे असतील तर मग स्वर्ग सुखच. मग तुम्हाला विदर्भीय पद्धतीने केलेली vangyachi bhaji कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. या भाजीसाठी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.